नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळात आठवड्याभरात फेरबदल काय झाले आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. 6 महिन्यापूर्वी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेले राज्याचे माजी अन्न व नागरिक पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची आठवड्याभरात मंत्रिमंडळात पुनरागमन होऊ लागले. त्यासाठी राष्ट्रवादीच्या अन्न व औषधी प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांना मात्र पायउतार व्हावे लागेल असं खात्रीलायक वृत्त आहे. मागील 6 महिन्यापूर्वी मुंडे मंत्रिमंडळात नाहीत, त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावे असा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेत्यांचा आग्रह आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांना निकटवर्तीय वाल्मिक कराड गजाआड झाले. या हत्याकांडात वाल्मिक यांच्या साथीदारावर मोका लावा, मात्र वाल्मिक यांच्यावर हे कलम अद्याप लावले गेलेले नाही. त्याचा तपास सुरू असतानाच धनंजय मुंडे यांना त्या प्रकरणात राजीनामा द्यावा लागला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारशीनुसार तत्कालीन राज्यपाल CP Radhakrishna यांनी 4 मार्च 2025 रोजी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला होता. सरपंच हत्याकांड व अन्य प्रकरणाची चौकशी मागे लागल्याने मुंडे इतक्यात मंत्रिमंडळात परत येत नाहीत असं सर्वांनाच वाटत होतं. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पडघम वाजू लागताच मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची इच्छा संधी असल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओळखले असं कळत आहे. राज्यात जानेवारी 2026 अखेर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या निवडणुकीतच 2029च्या विधानसभा निवडणुकीचे मैदान आखले जाणार असल्याचं धनंजय मुंडे यांचा सारखा चेहऱ्याला मंत्रिपदापासून दूर ठेवणे राष्ट्रवादीला परवडणार नाहीत असा विचार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बळकवला. त्यामुळे मुंडे यांच्यावर आठवड्याभरात मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली जाणार आहे. मंत्रिमंडळातील त्यांचा प्रवेश सुलभ व्हावा यासाठी पक्षाचे मंत्री झिरवळ यांचा राजीनामा घेतला जाणार असून त्यांना पक्षाचे मोठे पद दिले जाऊ शकते असं सूत्राचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातील सहकारी मंत्र्यांना 100 दिवसाचा कार्यक्रम आखून दिला होता. मंत्र्यांना देण्यात आलेल्या खात्यामध्ये मंत्री कशा प्रकारे काम करत आहेत, लोकांचे प्रश्न कशा प्रकारे सोडवण्यात येत आहेत, नवीन योजना कशा प्रकारे अंमलात आणत आहेत या संदर्भात रिपोर्ट कार्ड मंत्र्यांचे तयार करण्यात येत आहेत. कामगिरी चांगली असणाऱ्या मंत्र्यांना बढती मिळण्याची शक्यता आहे, तर खराब कामगिरी असणाऱ्या मंत्र्यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी चांगली नवीन चेहऱ्यांना महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संधी मिळण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. मग भरत गोगावले यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महायुतीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदावरून अजित पवार गट आणि शिंदे गटात वाद सुरू होता. रायगडचे पालकमंत्री म्हणून मंत्री आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र मंत्री भरत गोगावले यांच्या विधानानंतर पालकमंत्री पदावरील नियुक्ती रद्द करण्यात आली होती. मात्र आता पालकमंत्री पदासाठी इच्छुक असणारे भरत गोगावले यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगडचे पालकमंत्री पद आदिती तटकरे यांच्याकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धनंजय मुंडे यांच्यासाठी निष्पक्ष मंत्री म्हणून चर्चेत असलेले झिरवळ यांची गच्चीत होण्याबद्दल फारसे आश्चर्य कुणाला वाटत नाही. मात्र तानाजी सावंत यांच्यासाठी भरत गोगावले यांना मंत्रिमंडळातून काढले जाईल यावर तूर्त कोणी विश्वास ठेवण्यास तयार नाहीत. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्याप्रमाणे मंत्री छगन भुजबळ यांचा अचानक मंत्रिमंडळात समावेश करून घेतला, त्यामुळे यावेळी देखील मुख्यमंत्री नवीन धक्का देऊ शकतात अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तानाजी सावंत यांनाही मंत्रिपद मागच्या सरकारमध्ये वादग्रस्त ठरलेले माजी मंत्री तानाजी सावंत देखील मंत्रिमंडळात दाखल होण्याची चिन्ह आहेत. एकनाथ शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण खात्याची जबाबदारी सावंत यांच्यावर होती. गेल्या विधानसभा निवडणुकीत भूम पारडा मतदारसंघातून ते विजयी झाले होते. फडणवीस मंत्रिमंडळात मंत्रिपदाची हुलकावणी दिल्याने वर्षभरापासून सावंत हे नाराज होते. आता त्यांची नाराजगी दूर होण्याची शक्यता असून त्यांच्यासाठी भरत गोगावले यांचे मंत्रिपद रिकामे केले जाण्याची शक्यता वाटत आहे. सत्ताधारी पक्षातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मंत्री बदल करणार असल्यामुळे या फेरबदलात किमान 2 खात्यांमध्ये फेरबदल करण्याचा विचार भाजपकडूनही सुरू असून किमान 2 मंत्री वगळून त्यांच्या जागी नवीन चेहरे आणण्याचे भाजपमध्ये घाटत असल्याचे समजते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.